भारताची शेती फक्त धान्य उत्पादन नाही, तर संस्कृती, परंपरा आणि इतिहास आहे. नमस्कार मित्रांनो, MI_Prathmesh Khandare, आपला कृषी सेवक. आज आपण बघणार आहोत भारताच्या शेतीचा हा थक्क करणारा प्रवास एका मिनिटात. भारतातील शेतीचा प्रारंभ सिंधू नदीच्या खोऱ्यात आजपासून 9000 वर्षापूर्वी झाला. गहू, जव आणि कडधान्य ही पिके घेतली जायची. शेती हा अर्थव्यवस्थेचा पाया होता. बैल, नांगर, सिंचन यंत्रणा यांचा वापर सुरू झाला होता. नंतर आला वैदिक काळ. या काळात शेतीचे धार्मिक महत्त्व वाढले. शेती ही पावसावर आधारित असल्याने लोक तूर, ज्वारी, गहू लावायचे. कृषी म्हणजे जीवन होते. मग आले मौर्य व गुप्त साम्राज्य. या काळात राजांनी शेतीसाठी तलाव, विहीर आणि कर व्यवस्था सुरू केली. चाणक्यांच्या अर्थशास्त्रात शेतीचं स्वतंत्र स्थान होतं. नंतर मध्ययुगीन भारतात मुघल साम्राज्यात कृषी उत्पन्नावर कर वाढले. अनेक ठिकाणी बागायती शेती, मसाल्यांची लागवड झाली. पुढे व्यापाराच्या उद्देशाने आलेल्या ब्रिटिशांनी भारतीय शेती नगदी पिकांकडे वळवली. शेतकऱ्यांना कर भरायला भाग पाडले, ज्याच्यामुळे दुष्काळ आणि शेतकऱ्यांचे स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि आर्थिक स्थैर्यही संपले. याच्यावर आधारित आमिर खानचा लगान पिक्चर तुम्ही बघितलाच असेल. मग पुढे भारत स्वतंत्र झाल्यानंतर हरित क्रांती झाली. त्यात नवीन बियाणं, रासायनिक खते, कीटकनाशके यांचा वापर झाला. उत्पादन वाढलं, पण जमिनीचं आरोग्य कमी झालं. सन 2000 नंतर पुन्हा जैविक शेती, ड्रीप सिंचन यांचा वापर चालू झाला. आजचा शेतकरी डिजिटल शेती, मोबाईल ॲप्स, ऑनलाईन मार्केटिंग वापरून पुढे जात आहे. सांगायचं झालं तर भारताची शेती म्हणजेच हजारो वर्षांचा वारसा आहे. हजारो वर्षात खूप बदल झाले, पण एक गोष्ट कधीच बदलली नाही, शेतकऱ्यांचा मातीवरील प्रेम आणि त्याचा संघर्ष. चला तर मग आपल्या शेतीचा अभिमान बाळगूया.